धारूर तालुक्यातील धुनकवाड येथील भ्रष्टाचार जिल्हाभर गाजत आहे, परंतु धारूर तालुक्याचे गटविकास अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारे दखल न घेतला, स्पॉट पंचनामा केला, तोही गावकऱ्यांच्या विरुद्ध बोगस बनवण्यात आला. तरी गावातले गावकऱ्यांचे समाधान न झाल्यामुळे निवेदन करते पारारामजी गोविंद यादव यांनी शेवटी बीड जिल्ह्याचे सीओ, कलेक्टर आणि यांना निवेदन देऊन शने परत गठीत समिती करून शने धुनकवाड येथील बोगस दाखवण्यात आलेल्या धनगर वस्ती, वंजार वस्ती आणि अहिल्याबाई होळकर वस्ती या वस्त्यावर लाखो रुपयाचा निधी लाटण्याचा ग्रामपंचायतचा हेतू असून शने हे कुठेतरी खरे सत्य येण्यासाठी गावकऱ्यांच्या माध्यमातून शने ते अनेक दिवस झगडत आहेत, परंतु त्यांना तालुक्यातील अधिकाऱ्यांनी त्यांना केराची टोपली दाखवलेली असल्यामुळे शेवटी त्याने जिल्हा कार्यालय गाठलेले असल्यामुळे जिल्हा कार्यालयाने त्यांची दखल घेतलेली असल्यामुळे तालुका स्तरावर गटविकास अधिकारी श्री लोखंडे साहेब यांनी पंचनामा केला, परंतु गावच्या विरोधामध्ये पंचनामा केलेला असल्यामुळे न्याय भेटण्यासाठी वरिष्ठ पातळीवर त्याने जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन देऊन शने आमच्या गावात झालेला लाखो रुपयाचा भ्रष्टाचार स्थगिती देऊन शने रीतसर चौकशी करावी आणि पुनर्वसित गाव धुनकवाड असल्यामुळे येथे वस्त्या बोगस दाखवलेल्या असल्यामुळे याची चौकशी करून शने संबंधितावर फौजदारीचे गुन्हे दाखल करावेत असे निवेदन करते पारारामजी गोविंद यादव यांनी जिल्हा अधिकारी जिल्ह्याचे सीओ यांना निवेदन दिलेले असल्यामुळे आपण जे जिल्हा लेवलवर अधिकाऱ्यांना निवेदन देऊन शने येथील भ्रष्टाचार कथित झालेला असल्यामुळे न्याय भेटण्यासाठी आपल्याला वरिष्ठ पातळीवर कोणती माहिती दिली?
मी बीडचे शिव यांच्याकडं गेलो आणि त्यांना निवेदन दिलं की मी उपोषणाला बसलो होतो 3/10/2024ला, तर मला अहवाल 7 दिवसात देतो म्हणून BDO साहेबांनी सांगितलं होतं. त्यांनी एक समिती नेमली, ती समिती अशी नेमली की भ्रष्टाचारात असणारी समिती नेमली. त्याचे अधिकारी जे आहेत ते कांदे आणि एक फरांदे का असं काहीतरी नाव आहे त्यांचं, ते दोन्ही नेमले आणि त्यांनी येऊन पंचनामा केला, गावातच वस्त्या दाखवल्या, गल्लीला नाही काय नाही मतदार. आणि मला त्यांनी अहवाल दिला 15/1/2025ला. मी त्या अहवालाच्या विरोधात शिवकडे तक्रार केली आणि शिवसाहेबाला भेटलो, साहेब जर गावात वस्त्या असतील तर आमचं गाव कुठं चोरी गेलंय का, धुनकवाड हे गाव आहे का, का वस्त्या गावामध्ये इथं, हे आम्हाला दाखवा. त्यानंतर मी ह्याला कलेक्टर साहेबाकडे गेलो, बहुजन समाज कल्याणच्या अधिकाऱ्याकडे गेलो, तिथं बारगजे म्हणून सर इथं निरीक्षक म्हणून, त्यांना म्हणलं सर गावात वस्त्या असतात का? त्यांनी काय केलं, म्हणले नाही गावात वस्त्या नसतात, साईडला वस्त्या असतात. तर यांनी गावात वस्त्या दाखवून त्यांनी बृहध्वनीवर त्यांच्या जो ग्रामसेवक सध्या आहेत यांना कॉल केला आणि त्या कॉलवर त्यांना बोलले, ते म्हणाले अरे वस्त्या कुठे आहेत? ते म्हणले मला काय माहिती नाही बाबा, मी नवीन आलेलो आहे, अगोदर काय झालं आहे ते, असं त्यांचं बृहध्वनीवर बोलणं झालं. त्यानंतर मी राज्य आयोग मी आता यानंतर शिवसाहेबाला 10 दिवसाची मुदत दिली. शिवसाहेबांनी मला व्यवस्थित जर न्याय दिला तर त्यांना म्हणलं तुम्ही दुसरी उच्चस्तरीय चौकशी नेमा आणि आमच्या गावात हे बोगस हाय मास्ट झालेल्या कामाचं चौकशी करा. मी त्यानंतर महाराष्ट्र राज्य समिती आयोग खंडपीठ छत्रपती संभाजीनगर इथे मी याची दाखल करणार आहे. शिवच्या निकालानंतर तिथं मी दाखल करणार आहे हे प्रकरण. आणि मी शिवसाहेब यांना बीडीओ साहेबाला विचारलं, साहेब गावात वस्त्या असतात का? ह्या वस्त्या नसताना 30-30 लाख जर यांना लाटायचे तर हाय मास्टर दिवेदाला दाखवून तरी ह्याच्यावर होत नाही, त्यांच्यावर 420ची कारवाई करून जे संबंधित कोण अधिकारी आहेत याच्यामध्ये BDO असेल, गट विस्तार अधिकारी असेल, कोणी असेल याच्यावर गुन्हे दाखल करा. 10 दिवसात मला अजून जर शिवसाहेबांना नाही दिला तर मी परत उपोषणाला बसणार आहे. गावकऱ्याच्या सहकार्याने मी उपोषणाला बसणार आहे आणि तो आता पण पाण्याच्या टाकीवरून उडी मारण्याचा प्रयत्न करणार आहे. नंतर जोपर्यंत त्यांच्यावर संबंधितावर गुन्हा दाखल होत नाही, जोपर्यंत उच्चस्तरीय चौकशी होत नाही, तोपर्यंत मला न्याय भेटत नाही, तोपर्यंत मी याचा लढा कायमस्वरूपीपर्यंत लढत राहणार, एवढी मी गवाही देतो.
सदरील निवेदन करते पाराराम यादव म्हणतात की तालुका स्तरावर मला न्याय भेटलेला नसल्यामुळे मी जिल्हाधिकारी तथा जिल्ह्याचे सीओ यांना निवेदन देऊन मला योग्य प्रकारे न्याय द्यावा व यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना निवेदन करते. पारारामजी गोविंद यादव लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.